नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे पाच सात दोन हजार चोवीस. आजचे washim, hingoli, akola, Khamgaon येथील सोयाबीन बाजार भाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. दोनशे लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओवर लवकर लवकर पूर्ण करा. चला बघूया आजचे बाजारभाव. बाजार समिती आहे वा खामगाव, अवकाळी आहे सहाशे क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे पाचशे नव्याण्णव क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे पंधराशे एकाहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे चौवेचाळीसशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. प्रायव्हेट बाजार समित्यामध्ये सोयाबीनची अवकाळी आहे एक हजार क्विंटलची आणि जास्तीत जास्त वाशिममध्ये सोयाबीनला दर चालू आहे चौवेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे बेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर त्रेचाळीसशे त्रेचाळीसशे पन्नास मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव आज चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.